नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हे बघा, बाहेर चालू आहे जोरदार पाऊस, एकदम जोरदार पाऊस चालू आहे, नादच नाही पावसाचा. आणि पाऊस म्हणल्यावर काहीतरी पकोडे टाईप झालं पाहिजे. पकोडे म्हणजे नुसते भजे नाही, बरोबर? तर चला तुम्हाला दाखवतो मी आज काहीतरी नवीन, काहीतरी नवीन खाण्याचं. आणि जे काही बोलले सुरेखाने, चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे रेडी आहे बघा. काय असेल मग तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा, एकदम टेस्टी आणि क्रंची. बारिश में ऐसे पकौड़े होना मांगता है, बरोबर? आणि हे बनवले सुरेखाने. आता याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये बेसन पीठ नाही आहे, है ना? याच्यामध्ये आहे बाजरीचं पीठ, बरोबर? बाजरीचं पीठ आणि कोथिंबीर, बाजरीचं पीठ आणि कोथिंबीर, बरोबर ना? त्याच्यानुसार हे बनवलेलं आहे पकोडे. आता आपण बेसनाचे पकोडे खाऊ खाऊ कंटाळून गेलो, काहीतरी वेगळं म्हणून हे बघा, हो हसणार. पाहिलं का? नाद करायचा नाही. हां, घरचे पकोडे एकदम मस्त लगम टेस्टमध्ये, काहीतरी वेगळं. आम्हाला तुम्हाला इथे वेगळं दाखवा, कारण भजी असते तर मी तुम्हाला दाखवलं नसतं, पण काहीतरी वेगळं होतं म्हणून वाटलं चला तुम्हालाही दाखवा. हे बघा, वा, एकदम टेस्टी, एकदम टेस्टी. असं म्हणजे चवच वेगळी याला, म्हणजे बाजरीच्या पिठाचा थोडासा स्वाद येऊ राहिला याच्यामध्ये, कोथिंबीर आहे आणि हिरव्या मिरच्या, त्याच्यामुळं अशी चव याला एकदम अशी एकदम मस्त क्रंची चव. तुम्ही खारवड्या खाल्ल्या असता का मला माहीत नाही, पण खारवड्यासारखी याला मस्तपैकी चव येऊ राहिली. मस्त खारवड्या कसं असं मसालेदार खारवड्या केल्यावर चव लागली, तशी चव याची लागू राहिली.
तर नमस्कार मित्रांनो, धन्यवाद, बाय. कारण मला आता खायचे आहेत पकोडे. बघा, तुम्हाला टाईम असला तर, पाऊस पडत असेल तर मस्त बाजरीच्या पिठातले कोथिंबीर टाकून पकोडे बनवा. थोडंफार बेसन टाकू लागतं का? थोडंफार बेसन बी टाका. हां, आता नुसतं बाजरीचं पीठ टाकू नका, थोडंफार बेसन बी त्याच्यामध्ये टाका. हां, पण जास्त बेसन टाकू नका, कारण मग ते बेसनाचेच भजे होऊन जातील. त्यामुळे बाजरीचा स्वाद आला पाहिजे. जसं की ह्या याच्यामध्ये बाजरीचा स्वाद येऊ राहिला, मस्त पैकी. हां.